कुंभी धामणी खोऱ्यातील आर्थिक घडामोडींचा कणा मानली जाणाऱ्या यशवंत सहकारी बँकेची पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. या निवडणुकीचा निकाल नुकताच हाती लागला असून सत्ताधारी आघाडीचा धुव्वा उडालाय. एकनाथ पाटील गटाला केवळ 2 जागांवर समाधान मानावं लागलंय. यात एकनाथ पाटील आणि हिंदूराव तोडकर हे 2 उमेदवार विजयी झाले असून तर अमर पाटील यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्यात आलेल्या श्री राजर्षी शाहू संस्थापक पॅनलने केवळ 2 जागा वगळता 19 जागांवर विजय मिळवला आहे. त्यामुळे यशवंत बँकेचा निकाल 19 विरुद्ध 2 असा लागलाय. सत्ताधारी गटाला बँकेतील नोकर भरती, एकहाती कारभार, नातेवाईकांना झुकतं माप हे विषय योग्यरित्या हाताळता न आल्याचं स्पष्ट झालंय. याचा थेट परिणाम मतदानावर झाला असून परिणामी सत्ताधारी गटाला बँकेवरील वर्चस्व गमवावं लागलंय. दरम्यान विरोधी गटनेते अमर पाटील यांनी Live Marathi शी संवाद साधत पहिली प्रतिक्रिया नोंदवली.
सभासदांनी आम्हाला निकाल जे दिला आहे त्या सगळ्या सर्व सभासदांचे मनापासून आभार मानतो आणि बँक प्रगतीपथावर कशा पद्धतीत जाईल या पद्धतीचा प्रयत्न देसाई साहेब असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी आणि आम्ही सगळी त्यामध्ये त्यांना लागेल तिथं मदत करून, परंतु जे काय निकाल लागला आहे हा निकाल मी नम्रपणे स्वीकारत असताना आमचे एक दोन शिलेदार जे पराभूत झाले ती मनात खंत राहीलच. त्याबद्दलसुद्धा आम्ही ते पुढं सगळी पार्टी एकत्र बसून योग्य तो निर्णय घेऊन सगळ्यांना बरोबर घेऊन जायचा आपण का प्रयत्न करू. ह्या इलेक्शनच्या दरम्यान राजकीय टीका टिप्पणी किंवा याच्यामधनं संघर्षातनं ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटना राजकारण म्हणून हा इथं सोडत आहे, परंतु बँक प्रगतीसाठी जे जे काय म्हणून करायला लागेल त्या सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्यांनी एकत्र होऊन करू.